नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता ऋषिकेश तर खूपच चिडलेला असतो, कारण आपल्या मुलीशी सारंग ज्या पद्धतीने वागला आहे ते ऋषिकेशला अजिबात पटलेलं नसतं. चिडलेल्या अवस्थेत ऋषिकेश रणदिवेंच्या घराजवळ जाऊन थेट जोरजोरात, "सारंग्या, बाहेर ये." आणि अशातच आता सारंग ऐश्वर्यासकट बाहेर आलेला असतो. ऐश्वर्या लगेचच बोलत असते, "अय, हे आमचं घर आहे आणि आमच्या घराच्या दाराशी येऊन असं मोठमोठ्याने अजिबात ओरडायचं नाही." त्यावर मात्र आता थेट ऋषिकेश म्हणत असतो, "ऐश्वर्या, मला तुझ्या तोंडाशी लागायचंच नाहीये, एक शब्दही बोलू नकोस तू." आणि अशातच आता सारंग म्हणत असतो, "अय, माझ्याच घराच्या दाराजवळ येऊन तू माझ्या बायकोला झापतोयस, हिंमतच कशी झाली तुझी?" त्यावर ऋषिकेश म्हणत असतो, "हिंमत? तुला माझी हिंमत बघायची आहे का? एवढ्याशा लहान मुलीवर ओरडतोस तू, हीच तुझी मर्दांगी का रे, ए बेवड्या?" असं बोलून आता ऋषिकेशने थेट सारंगला डिवचलेलं असतं. त्यावर लगेचच आता ऐश्वर्या म्हणत असते, "मग कशाला पाठवलं तुम्ही तुमच्या मुलीला इथे? तुम्ही तुमच्या मुलीला इथे अजिबात पाठवायचंच नाही, हे कायम लक्षात ठेवा." त्यावर ऋषिकेश म्हणत असतो, "तुझ्या घाणेरड्या तोंडातून माझ्या मुलीचं नाव देखील घेऊ नकोस." त्यावर सारंग म्हणत असतो, "अय, माझ्या बायकोला बोलायचं काम नाही, ऐश्वर्यांशी एका शब्दाशीही बोलू नकोस तू." त्यावर ऋषिकेश म्हणत असतो, "जास्तच माजायला तुला, तू जरा जास्तच करतोयस ना, आज तुझी सगळीच मस्ती उतरवतो मी." आणि असं बोलून ऋषिकेशने समोरच असलेल्या सारंगला धरून खेचलेलं असतं खाली आणि त्याला आडवं पाडून आता त्याला फटकवायला सुरुवात केलेली असते. सारंग म्हणत असतो, "तुला काय वाटलं, तू कुस्ती पैलवान असशील तर मी काय तुला मारू शकत नाही का? आतापर्यंत मोठा मोठा म्हणून मी तुझ्यावर हात उगारला नाही, पण आज मात्र माझा नाईलाज आहे. आताही मी तुला चांगलीच टप देऊ शकतो." त्यावर ऐश्वर्या म्हणत असते, "सारंग, एक नंबर बोललात तुम्ही, तुडवा तुडवा याला, चांगले फटके द्या तुम्ही याला." आणि अशातच आता सारंग म्हणत असतो, "ऐश्वर्या, आता तुम्ही बघाच मी काय करतो." आता सारंग थेट या ऋषिकेशला फटके द्यायला सुरुवात करतो. त्याच वेळेला ऋषिकेशने एकच सणसणीत अशी कानाखाली सारंगच्या दिलेली असते आणि सारंग जाऊन थेट सुमित्राच्या पायाजवळ पडतो. आणि अशातच आता सारंग थरथरलेला असतो. सारंग म्हणत असतो, "कुस्ती पैलवान आहेस म्हणून माझ्यावर हात उचलतोस काय? हिंमत असेल ना तर मी माझे दोन गडी आणून उभे करतो, त्यांच्याशी लढून दाखव." आणि अशातच आता ऋषिकेश म्हणत असतो, "अरे तू दोन काय चार आण, पण आता तुझी सुटका नाही, मी तुला आज मारूनच टाकणार आहे." आणि अशातच आता थेट ऋषिकेशने सुमित्राच्या पायाजवळ पडलेल्या सारंगला उचललेलं असतं आणि पुन्हा एकदा त्याला तुडवायला सुरुवात केलेली असते. वरून खिडकीतून सगळं काही नाना पाहत असतात.
त्यांना हे सहन होत नसतं. आणि अशातच आता त्यांच्या हातात असलेला पाण्याचा ग्लास त्यांनी वरून खाली टाकलेला असतो, जेणेकरून कोणाचं तरी लक्ष माझ्याकडे जावं. आणि अशातच आता आपण पाहतोय सौमित्रने हे सगळं पाहिलेलं असतं. सौमित्र म्हणत असतो, नाना. आणि नाना खिडकीतून खाली पाहतायत. त्यावर लगेचच आता सौमित्र म्हणत असतो, ऋषिकेश दादा तू तरी थांब, नाना काहीतरी इशाऱ्याने बोलतायत. आणि अशातच आता ऋषिकेशचं लक्ष वरून पाहणाऱ्या नानांकडे जातं. लगेचच आता नानांनी ऋषिकेशला जणू वरती बोलावलेलं आहे असं काहीसं चित्र दिसतं. आणि लगेचच आता थेट सौमित्र ऋषिकेशला म्हणत असतो, दादा प्लीज चल वरती, नाना तुला बोलवत आहेत. आणि अशातच आता सौमित्र म्हणत असतो, नाही, या घराची पायरी ओलांडताना मी म्हटलं होतं, पुन्हा कधीही या घराची पायरी ओलांडणार नाही मी. त्यावर सुमित्रा ऋषिकेश समोर हात जोडते आणि म्हणत असते, प्लीज ऋषिकेश ते सगळं विसर. आणि अशातच आता ऐश्वर्या म्हणत असते, आई काय बोलताय तुम्ही ही, या विषारी माणसाला आपल्या घरात प्रवेश देऊ नका, सगळं विषमय करून टाकेल हा व्यक्ती. त्यावर लगेचच आता सुमित्राने थेट ऋषिकेशच्या समोरच आता ऐश्वर्याचं थोबाड फोडलेलं असतं. आणि हे मात्र आता सारंगला अजिबात सहन झालेलं नसतं. सारंग म्हणत असतो, आई काय केलंस तू हे, बाहेरच्या माणसांसाठी तू माझ्या बायकोचं थोबाड फोडलंस. त्यावर मात्र सुमित्रा म्हणत असते, तेच तर तुला कळत नाही ना, ते लोक बाहेरचे असूनही माझ्या अगदी जवळचे आहेत आणि तू माझी आपले असून सुद्धा खूप लांब राहिल्यासारखे वाटताय. त्यावर लगेचच ऋषिकेश म्हणत असतो, मला बाहेरचं म्हणताय तुम्ही. आणि अशातच आता नानांनी पुन्हा एकदा वरून खाली काहीतरी टाकलेलं असतं आणि नानांची कळकळीची विनंती असते की वरती ये ऋषिकेश, वरती ये. आणि शेवटी ऋषिकेशला आता वरती जावं लागतं. ऋषिकेश वरती गेल्यानंतर नाना ऋषिकेशला जवळ घेतात आणि म्हणत असतात काहीतरी इशाऱ्याने. ऋषिकेशला त्यातलं काहीच कळत नसतं. आणि अशातच आता वरती आलेला सारंग म्हणत असतो, माझ्या नानांपासून माझ्या वडिलांपासून लांब हो, तुझा आणि त्यांचा काही संबंध नाहीये. त्यावर लगेचच आता सौमित्र थेट या सारंगाला दोन कानाखाली देतो. त्यावर ऐश्वर्या म्हणत असते, अय सौमित्र, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या माझ्या नवऱ्यावर हात उचलायची, मी आत्ताच्या आत्ता तुझ्या विरोधात केस करू शकते. त्यावर मात्र आपण पाहतोय आता सौमित्र म्हणत असतो, अगं केस करणार तू माझ्या विरोधात, आत्ताच्या आत्ता कर, मलाही बघायची तुझी किती ओळख आहे. आणि अशातच आता थेट ऐश्वर्या म्हणत असते, बघायची आहे ना. आणि तिने लगेचच आता सयाजीरावांना फोन केलेला असतो आणि लगेचच तिच्या वडिलांनी फोन उचलल्यावर ती रडू लागते. त्यावर तिचे वडील म्हणत असतात, काय झालंय, का रडताय तुम्ही? त्यावर ऐश्वर्या म्हणत असते, माझ्या नवऱ्याला म्हणजे सारंगला त्या ऋषिकेश आणि सौमित्राने मिळून एकदम जीवाजीने मारलेलं आहे. हे वाक्य ऐकल्यावर सयाजीराव म्हणत असतात, मग काय करायचं? त्यावर ऐश्वर्या म्हणत असते, काय करायचं म्हणजे तुम्ही आत्ताच्या आता पोलिसात तक्रार नोंदवा आणि पोलीस इथे पाठवून द्या, या दोघांना अटक झाली पाहिजे.
त्यावर सयाजीराव म्हणत असतात, अरे त्या ऋषिकेश आणि त्या सौमित्राच्या नादी तर मी लागणारच नाहीये, कारण त्या ऋषिकेशने परवा येऊन चांगलंच मला फटके दिलेत. हे वाक्य ऐकल्यावर मात्र ऐश्वर्याला कळून चुकलेलं असतं, आपण नको त्या व्यक्तीच्या नादी लागतोय. आणि अशातच आपण पाहतोय आता सारंग म्हणत असतो, ऐश्वर्या काही करणार आहात की नाही तुम्ही? तुमच्या वडिलांची आहे ना ओळख, सांगा ना त्यांना काहीतरी करायला, नाहीतर 10-12 गुंड पाठवायला सांगा या दोन बैलांना चांगलंच आज तुडवून काढायला. त्यावर लगेचच ऐश्वर्या म्हणत असते, सारंग बरोबर बोलताय तुम्ही. आणि लगेचच आता ऐश्वर्याने पुन्हा एकदा आपल्या वडिलांना फोन लावलेला असतो आणि तिचे वडील आता फोन उचलत नसतात. त्यावर ऐश्वर्या पुन्हा पुन्हा फोन लावते, शेवटी ते फोन उचलतात. आणि अशातच आता सयाजीराव म्हणत असतात, मी तुला म्हटलं ना मी तुझी कोणतीही मदत करू शकत नाही. त्यावर मात्र ऐश्वर्या म्हणत असते, ठीक आहे, तुम्ही पोलिसात जाऊ शकत नाही ना, निदान आपल्या गळीतले 10-12 गुंड पाठवा, चांगलं चोपून काढायला सांगा यांना. हे वाक्य ऐकल्यावर मात्र सयाजीराव म्हणत असतात, नाही रे बाबा, त्या ऋषिकेशच्या नादी कोण लागणार, ऋषिकेश 10-12 गुंडांना सुद्धा एकटा मारू शकतो. आता मात्र ही ऐश्वर्या आपल्या वडिलांवर चिडलेली असते आणि म्हणत असते, काय गुंड पाळलेत तुम्ही, एकाही गुंडामध्ये एवढी ताकद नाहीये का या ऋषिकेशच्या दोन हात करू शकतो. त्यावर सयाजीरावांनी फोन ठेवलेला असतो. आणि अशातच आता ऋषिकेशला नानांनी काहीतरी समजावलेलं असतं आणि ऋषिकेश म्हणत असतो, ठीक आहे नाना. आणि आता एकदम शांतपणे ऋषिकेश इकडे घरी जायला निघालेला असतो. त्याच वेळेला सुमित्राने ऋषिकेशला थांबवलेलं असतं. ऋषिकेश फक्त जाता जाता एकच म्हणतो, काळजी करू नकोस आई, सगळं काही लवकरच नीट करतो मी. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता सुमित्राला खूपच बरं वाटलेलं असतं आणि त्यात तर त्यात ऋषिकेशने आई असं म्हटलेलं असतं. त्यावर लगेचच आता ऋषिकेश गेल्यावर सौमित्र म्हणत असतो, आई तुझ्या काही लक्षात आलं का? त्यावर मात्र आता सुमित्रा म्हणत असते, बाकी काय कळलं नाही मला, पण आज माझ्या मुलाने मला आई म्हटलं हेच माझ्यासाठी खूप आहे. त्यावर सौमित्र म्हणत असतो, अगं आई, दादाने आणखी एक वाक्य म्हटलंय की लवकरच सगळं नीट करतो, याचा अर्थ नानांनी त्याला काहीतरी वेगळीच आयडिया सांगितले. आता मात्र ऐश्वर्या हे सगळं ऐकत असते. ती मनातल्या मनात बोलत असते, या म्हाताऱ्याने नेमकं काय सांगितलं असेल या ऋषिकेशला हे मला शोधून काढलंच पाहिजे. आणि अशातच आपण पाहतोय आता ऋषिकेश घरी आलेला असतो आणि जानकीला खूप बरं वाटलेलं असतं. जानकी म्हणत असते, तुम्ही ठीक आहात ना, तिकडे तुम्ही काही गडबड केली नाही ना? त्यावर ऋषिकेश म्हणत असतो, गडबड केली मी, त्या सारंग्याला बेदम मारलंय मी, पण जीवानिशी नाही मारलंय, काळजी करू नकोस तू. त्यावर जानकी म्हणत असते, काय हो तुम्ही, तुमचा हा राग ना एक दिवस कधी आपला घात करेल. त्यावर ऋषिकेश म्हणत असतो, काळजी करू नकोस, नानांनी मला स्पेशली काहीतरी सांगितलंय. आणि अशातच आता ऋषिकेशला नेमकं नानांनी काय सांगितलं असेल हे तर जानकीच्या थोडंफार लक्षात आलेलं असतं. मित्रांनो, इथे तर आता ऋषिकेश नक्कीच ते लॉकर देवघरातील उघडणार, त्यातील नानांचं खरं मृत्यूपत्र समोर येणार आणि त्यामार्फत ऐश्वर्याला चांगलंच ऋषिकेश धडा शिकवणार हे मात्र निश्चितच.
बाकी मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.